रस्त्यावरील महावितरणचे पोल आलेले हटवा, नागरिकांचे महानगरपालिकेला आणि जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आयुक्त संतोष खांडेकर यांनी नागरिकांच्या बैठकी घेतल्या मात्र तोडगा निघाला नाही, नागरिकांचा आरोप. जालना शहरातील रस्त्यात आलेले महावितरणचे पोल हटवा असं निवेदन आज दिनांक चोवीस डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजेच्या दरम्यान जालना जिल्हाधिकारी आणि महानगरपालिकेचे उपायुक्त नंदा गायकवाड यांना नागरिकांनी दिलेलं आहे. या निवेदनामध्ये म्हटलंय, रस्त्यात आलेले महावितरणचे पोल हटवा. रस्त्यात पोल असल्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढलंय. अनेक पोलीस कर्मचारीचा मृत्यू या पोलमुळे झालेला आहे. त्यामुळे रस्त्यात आलेले पोल महावितरणचे हटवा असं निवेदन महानगरपालिकेचे उपायुक्त नंदा गायकवाड जिल्हाधिकारी यांना देण्यात आलंय. काही दिवसांपूर्वी आमदार अर्जुन खोतकर यांच्या उपस्थितीत आयुक्त संतोष खांडेकर यांनी नागरिकांची बैठक बोलली असताना या बैठकीत नागरिकांनी आपल्या समस्या मांडल्या, मात्र अजून यावर तोडगा निघाला नसल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. या निवेदनावर शीतल कैलास बारोटे, गीतांजली ढवळे, कांचन शिरबे, संगीता झाडवाले, मीरा मुंढे, सावित्रीबाई सविता दाभाडे आदींच्या स्वाक्षरी आहेत.
आज आम्ही अ, सकाळी कलेक्टर साहेबांना तसंच आज आयुक्त साहेबांना अ, जालना शहरामध्ये जे विजेचे खांबे जे मधात अ, रोडचे काम चालू असताना ते तसेच राहिले, त्यांनी ते बाजूला हटवले नाही. त्यामुळं जालना शहरामध्ये अ, मागील चार महिन्यापासून अ, सतत अपघात होत आहे आणि त्या अपघाताचा कोणीही काहीच अ, म्हणजे दखल घेतली नाही. ती दखल घेण्यात यावी. त्यामध्ये अक्षरशः पोलीसवाल्यांचा मृत्यू झालेला आहे. पोलीसवाल्यांच्या घरचे सुद्धा आम्हाला त्यांनी विनंती केली होती की तुम्ही याच्यावर कुठेतरी आवाज उठवा, आम- आमचा माणूस गेला म्हणून काय झालं, पण बाकीच्यांचे जीव वाचवावे. त्यासाठी आम्ही चार महिने आधी निवेदन दिलं होतं, तरी आयुक्त साहेबांनी त्याच्यावर काहीच कारवाई केली नाही. त्यानंतर आम्हाला आता पुन्हा निवेदन द्यावं लागतंय आणि आम्हाला अशी म्हणजे आयुक्त साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना मी विनंती केलेली आहे, तुम्ही याच्यावर आवाज उठवावा किंवा याच्यावर कारवाई करावी. जर तसं नाही केलं तर आम्ही सगळे आता अं, रस्त्यात भर रस्त्यात उतरून आंदोलन छेडणार.
का नाव आपलं?
माझं नाव शीतल कैलास बारोटे.
निवेदन दिलेले.
निवेदन महानगरपालिकेत आणि का- म्हणजे महानगरपालिकेत असं दिलेलं आहे आयुक्त साहेबांना की रस्त्यामध्ये जे खांब आलेले आहेत त्याच्या वारंवार गाड्या धडकून किंवा अपघाती माणसं मृत्यू होऊन पण महानगरपालिका याच्यावर कसल्याच प्रकारची कारवाई करत नसल्यामुळे आम्ही महानगरपालिकेपर्यंत आलेलो आहोत. अं, आयु- आयुक्त साहेब उपस्थित नसताना सुद्धा आम्ही हे दिलेलं आहे तिथे निवेदन. वारंवार घटना ज्या घडतायत त्यावर काहीतरी तोडगा निघावा यासाठी आम्ही रस्त्यावर पण उतरायला तयार आहोत. अ, आता दोन तीन दिवसापूर्वी आयुक्त साहेबांनी महानगरपालिकेबाबत एक बैठक घेण्यात आलेली आहे. तिथं बैठकीमध्ये जेवढे पुरुष जेवढ्यांनी त्यांचे म, समस्या मांडलेल्या आहेत त्या समस्यांवर आतापर्यंत काहीही तोडगा न- निघलेला नाहीये. असे जर अ, बैठकी बसूनही त्यांच्यावर काहीही मार्ग निघत नसल तर मग अ, आमच्यासारखी युवती आपण आरक्ष- आंदोलनास बसावा असा एक मार्ग निवडण्याशी सम- राहू.
काय नाव आपलं?
गीतांजली ढवळे.